ठरलं तर मग या मालिकेने कालच आपले 700 भाग हे पूर्ण केलेत आणि त्या निमित्तानेच मालिकेची टीम ही इंस्टाग्रामवर लाईव्ह आली होती. तेव्हा मालिकेतील कलाकारांनी प्रेक्षकांच्या काही प्रश्नांची उत्तरे दिली आहेत.
येस, 700 भाग नाबाद. सिनियर बनले कारण 700 भागात बायको सापडली परत.
बायको सापडली आणि बोलायला लागली बायको. मुळात म्हणजे बायकोचं बोलणं नाही, ते ते थोडं अजूनही मर्यादित आहे, तेवढं चांगलं आहे.
त्यांचं वाईट वाटायला हवं. अरे ते बाई बोलायला लागली. त्यांची बायको बोलते ते नवरे खुश असतात.
आठवत नाही, नाही, आठवत नाहीये हे बरं आहे.
हा, हे बरं आहे की
मागचं आठवत नाहीये
नाही,
काही आठवत
बरं आहे.
दुसरं काय, तिनं काय बोलायचं ते तीच ठरवते, तिनंच लिहिलेलं असतं. आणि आम्ही पण तिला काय उत्तर द्यायची ते पण तीच ठरवते. त्यामुळे सगळं तिनं सगळं स्वतःच्या आवाक्यात ठेवलेलं आहे.
नाही. कारण आम्हाला भेटतात प्रेक्षक तेव्हा म्हणतात किती छान हो, कसं तुम्ही सायलीला सपोर्ट करतात. तुला जेव्हा रस्त्यावर प्रेक्षक भेटतात तेव्हा ते काय बोलतात तुझ्याशी?
त्यांना माझं काम आवडतं. म्हणजे तो सोशल मीडियावरती जरी शिव्या घालत असले तरी प्रत्यक्षात भेटल्यावरती ते म्हणतात तू खूप कमाल काम करतेस. काल एक मुलगी भेटली, ती म्हणाली काय यार तू काय काम करते, तू असं फुल खाऊन टाकते वगैरे. पण मग ती म्हणाली मग रागही येतो, पण मग मी पुढचं ऐकत नाही, आधीच ऐकून.
नाही, पण राग आलाच पाहिजे. ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे तुझ्यासाठी.
बरोबर.
तुम्ही किती गोड वाटता स्क्रीनवर असं जर कोणी म्हणालं तर उलट ते चुकीचं आहे. राग यायलाच हवा.
आणि तुझे व्हॉइस ओव्हर जे आहेत ना, त्याची वेगळी सिरियल होईल.
ते तर म्हणजे आमचा संवाद लेखिकेचं कौतुक आहे, संवाद लेखकाचं कौतुक आहे.
त्याची आम्ही सीडीज काढणार होतो.
आणि मी स्वतःलाच अर्ध्या मेंदूची बाई म्हणून घेतलंय.
सायलीच तन्वी आहे हे सत्य कधी कळेल?
लवकरच लवकरच कळेल.
आम्हाला कळलं.
बघत राहा.
आम्हाला कळलेलं आहे.
आम्हाला माहितीच आहे.
आम्हाला माहिती.
मला सुद्धा कळेल.
मला सुद्धा कळेल आणि सगळ्यांना कळेल आणि खूप भारी भारी पद्धतीने कळेल.
कुकिंग here. आज काय रात्री जेवणाला?
अरे what is cooking here म्हणजे जेवण नाही विचार.
लग्न कोणाशी नेमकं? लग्न कोणाशी?
काय वाटतं
तुम्हाला काय वाटतंय?
आता ती गंमत आहे, आता तुम्हाला कळेल. हे नाही आता सांगू शकत आम्ही तुम्हाला.
बरं, मी नेहमी एकच सांगत आलो की अर्जुनचं लग्न तन्वीशीच होणार.
हा,
तन्वीशीच
नाही झालं तरी तन्वीशीच होणार. कुठली परिस्थिती?
अस्मिता, तू कधी जाते सासरी असं कोण आहे? महिपत आणि साक्षीला शिक्षा कधी होईल?
होणार होणार.
लवकरच
लवकर, एकदम लवकर.
बघा, तुमचे जे काही प्रश्न आहेत ना, तुम्हाला जो वाटतं की अर्जुन सायली एकत्र यावेत, हा जो क्वेश्चन मार्क आहे तो सॉल्व्ह व्हावा, तो सगळं सॉल्व्ह होईल, पण
लवकरच होणार.
साक्षीच्या उलट शिक्षा होतात.
टप्प्याटप्प्याने.
प्रियाचा आगाऊपणा अर्जुन का सहन करतोय?
आजीमुळे.
हा, आजीच्या हट्टामुळे. आजीला हवंय लग्न करायला.
वचन दिलं आजीला.
कधी आहे लग्न?
अर्जुनने वचन दिलंय अर्जुनने.
अस्मिताच्या मुख कधी अस्मिताच्या नवऱ्याचं मुखदर्शन कधी होणार?
अर्जुनने वचन दिलं आजीला.
स्पेशल आलाय.
प्रश्न कोणाचा आहे?
स्पेशल.
कोणाचा होता?
होणार होणार, लवकरच होणार. ते पण लवकरच होणार.
तो दाख करणार. Thank you so much.